तर हाय गाईज, श्री स्वामी समर्थ. तर हा माझा पहिला ब्लॉग आहे की कॅमेऱ्यासमोर येऊन बोलण्याचा. तर आज आम्ही जाणार आहे देवदर्शन करण्यासाठी. तर असं ठरवलं होतं की आपला जो हे आहे कुलदैवत, त्याच्या ब्लॉगपासून समोर कॅमेऱ्याचा ब्लॉग बनवायला स्टार्टिंग करायचं आहे. तर चला, आज आपण दिवसभर काय काय करतो, देवदर्शन कसं कसं होतं आहे ते बघू. तर हे बघा, मी एक मिनटं बॅक कॅमेरा करून दाखवते.
तर आमची हे सगळी बॅग आहे वगैरे भरून तयारी झाली निघण्याची. तर हे आम्ही स्वयंपाक ते पहाटे उठून केलेला, सगळं आवरून गिवरून तिथं जाऊन करायचं म्हणलं सगळं, तर काय टायमिंग होऊन जाणार. परत गाडी आलेली, त्याचीच गडबड चालू होती की आमची पसारा आतमध्ये ठेवण्याचं, म्हणजे आम्ही जे केलेलं होतं जेवणाचं ते, परत नैवेद्याचं ते ते आतमध्ये ठेवण्याचं. इथंच प्रजवीचं चालू होतं, मीच ठेवणार हार गाडीमध्ये म्हणून. मग परत ती गेली ठेवून, ती घेऊन गेली की चालू झालं हे ठेवणं, हे सगळं झालं. आम्ही गाडीमध्ये बसलो परत. तर पुढं तर एवढं भारी आहे की गाडीमध्येच आमची सगळ्यांची नाश्ते चालू झाले, कारण की जेवणाला नंतर आम्हाला उशीर होणार होता ना, त्यामुळं आम्ही गाडीमध्ये नाश्ता हे करून घेतला. हे बघा, आता आमचं कसं नाश्त्याचं चालू आहे, कोणी केळी खातं, कोण चुरमुरे खाते, असं चालू होतं गाडीमध्ये. तर खरंच ना, घरची सगळी फॅमिली आपल्यासोबत असलं तर खूप छान वाटतं. तर हे बघा, आमचं कधी चालू होतं, आम्ही अंदरमध्ये पोहोचलं, असं चालू होतं की एक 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 जण यायचं. ते इथं थांबल्याच्या नंतर ना एक एक जण यायला चालू झाले. परत हे बघा, आम्ही मंदिरकडं जात असताना हे असे दुकान वगैरे, म्हणजे काय आपल्याला आज प्रसाद म्हणा नाही काही घ्यायचं असेल तर हे असे स्टॉल लागलेले होते. मग नंतर ना हे काहीतरी बघत होत्या दोघीजणी, जावा जावा. ही माझी मोठी जाऊ आहेत पाठीमागच्या, ती मोठ्या सासूबाईंची छोटी जाऊ आहे. परत हे चालू झालं की आतमध्ये हे एंट्री मंदिरच्या. तर आम्ही इथं थांबून काहीतरी चालू होतं ह्यांचं, हे प्रजवीच्या करामध्ये तर काय चालूच असणार. आणि हा मला काही जेवढे जेवढं छोटे छोटे व्हिडिओ घ्यायला जमल मी तेवढे छोटे छोटे व्हिडिओ घेतलेले आहेत, कारण फर्स्ट ब्लॉग असल्यामुळे मग काय तेवढं इंटरेस्ट, म्हणजे जिथं तिथं कॅमेरा ओपन करायचं ठरवलं नाही. ह्यांचं मध्ये चालू होतं हाय बाय करण्याचं. मग हे चालू होतं, नमो मार्तंड भैरव असं लिहिलेलं होतं. हे समोरचा नंदी. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतंय कसा नाही हे सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा ना किती छान दिसतं. आणि कुठल्याही मंदिरमध्ये गेलं तर एकच इच्छा आपली असते की देवाचं दर्शन छान व्हावं. तर आमचं खूप सुंदर दर्शन झालं खंडोबाचं. नंतर आम्ही त्या तिथल्या पुजाऱ्यांना कॉल वगैरे करून ठेवलेला होता, त्यांनी मग आम्हाला डायरेक्ट घेऊन गेले. आमचं दर्शन वगैरे सगळं झालं आणि आम्ही अभिषेक ते घालणार होतो म्हणून त्यांनी हे सगळं तिथे येऊन थांबलेले होते. आम्ही जायच्या अगोदर येऊन त्यांनी थांबले होते. परत आम्ही असं एक एक जण असं साईडला येऊन आतमध्ये गेलो. आतमध्ये गेलो तर एवढं छान वाटलं ना, देवाच्या खरंच मुख्य गाभाऱ्यामध्ये गेलं तर खूप सुंदर वाटतं. तर बघा ना, देव पण खूप छान दिसत होता.
तर हे पुजारी काका आहेत ना, ह्यांनी पण खूप छान अशी आमची पूजा वगैरे केली. नंतर ना आई म्हणजे माझ्या सासूबाई आणि मोठ्या जाऊबाई दोघीजणी ओटी भरत होत्या. मग ते त्यांचं चालू होतं ओटीचे सगळे नारळ वगैरे काय काय असतं ते ओटीचं भरणं चालू होतं. ते पुजारी सांगत होते, त्यांनी तर तसं केलं. नंतर ना आम्हालाही बोलवून घेतलं, मग आम्ही पण गेलो. आम्ही पण केलं, म्हणजे काय काय असतं काय काय नाही ते अगोदर हळद कुंकू परत तांदूळ ते सगळं घालून ओटी भरून घेतली. नंतर ना मग ते ओटी भरून घेतल्याच्या नंतर ना त्या काकांनी आरती पण करून घेतली. खूप छान झालं दर्शन. माझं तर एवढं छान दर्शन झालं ना की बास, म्हणजे आमच्या सगळ्याच घरच्या फॅमिलीचं दर्शन झालं छान. ते बघा ना किती सुंदर दिसत आहे देव, तर किती छान वाटत आहे हे पुजारी. परत हे आम्ही असं आतमध्ये, आमची फॅमिली मोठी असल्यामुळं आम्ही थोड्या थोड्या जागेमध्ये ॲडजस्ट करून आतमध्ये गाभाऱ्यामध्ये थांबलो, कारण आम्हाला आरती करायची होती ना. मग ही आरती अशी करून घेतली. खूप छान वाटतं देवदर्शन करण्याच्या टायमिंगला. पण आपापल्या घरचे तर सगळे असायला पाहिजे फॅमिलीमधले. तर पुढं तर एवढे सीन भारी आहेत की बास. म्हणजे आमचे सासरे सांगत होते, माझं इथं पेपर होता तिथं त्या शाळेत मंदिरच्या साईडला शाळा असल्यामुळं, तर इथं आमचं चालू होतं जोडीनं दर्शन घ्यायचं. तर फायनली आम्ही दोघांनी जोडीनं दर्शन घेतलं. तर हे बघा असे फोटो आहे. आणि असं मी भंडारा ते उधळत गेलेलो, म्हणजे सगळ्यांनी उधळलं. मग परत आमची सासरे उधळत होते, म्हणजे आमची आबा. तर परत इथं हे होतं, एक चिंतामणी होता, त्या तिथं त्यांनी काही दक्षिणा ठेवल्या. आम्ही सगळेजण पाया पडलो आणि पुढं गेलो. पुढे गेल्यास तिथं ह्यांनी मला दाखवत होते की तिथल्या म्हणजे कोपऱ्यातल्या 2 नंबरच्या रूममध्ये माझा नंबर आला होता बोर्डाच्या पेपरचा. तर मला तिथं मी कॉपी केल्यामुळे मला सरनी मारलं होतं. तर हे आमच्या ह्यांचं चालू होतं, कॅमेरा दिसला की काही ना काही खोडीलपणा करायचा. तर हे बघा, ही सगळी शाळा आहे, सगळं शांत वातावरण होतं. आम्ही समोर आल्याच्या नंतर हे असं कोटंब हे असं ठेवलेलं होतं. ब्रेक झालं नसल्यामुळं काही शाळेतले सगळे विद्यार्थी आतमध्ये होते क्लासरूमच्या. आणि प्रजवीचं आणि प्रजवीच्या पप्पाचा तर काही फोटो चालू होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.